जय Eklavya, जय आदिवासी, जय भील भाऊ. जसं तुम्हाला व्हिडिओ आपला मागला व्हिडिओ तुम्हाला दाखना आपला बेटावद गावातून आपला आदिवासी बांधव आपला भगवान Eklavya धामावर पोहोचलो होतो. जसं आपण झाड लागवड करणार ते परत तेच ना पहिलं आपला टीचिंग वर साहेब ते पण आपला भगवान Eklavya धामवर झाडाची लागवड करणं. तसंच आपला कोठरा गावातून लामकानी गावून करतून एक कोठरा गाव आहे, तडे 30-40 गाव एक वस्ती आहे, तडे आपला आदिवासी बांधव आपला भगवान Eklavya धामवर पोहोचलं. त्याला बी आपला भगवान Eklavya धाम बद्दल माहिती पडली तर भगवान Eklavya धाम दर्शन वगैरे करायला लागून आपला भगवान Eklavya धामवर. ते परत आपलं जसं आपण भगवान Eklavya धामवर आपण एक मागणी करत की एक गाव एक झाड, तसंच आपला आदिवासी बांधव बी आपला जसं आत्माराम दादा पासून परमेश्वर दादा हे जे असं बी आपला आदिवासी बांधव होता आपला तेच ना वस्तीवाला आपला आदिवासी बांधव सोबत आपला भगवान Eklavya धामवर पोहोचेल. काय जसं तुम्हाला दादा ते सांगणार आपला एक संदेश आपला आदिवासी बांधवला देवाना, कारण की आपला भगवान Eklavya धाम बनी राहणार त्यांनी करता प्रत्येक आदिवासी बांधव आपला भगवान Eklavya धामवर पोहोची राहणार. जसं तुम्हाला आपलं व्हिडिओज मध्ये देखील राहणार आपला प्रत्येक आदिवासी बांधव मी हा व्हिडिओ बनवणार कारण एकच की आपला एक पिढी ना पिढी ना जोपर्यंत सूर्य आणि चंद्र रे तोपर्यंत आपला भगवान Eklavya धाम रे. आणि एक झाड लावणार म्हणणं असं आहे की एक निसर्ग ना आपण निसर्ग आपण वाचाडाना आपण प्रयत्न आपण करणार. जसं आपण आदिवासी जन्माला येणारा पहिला आदिवासी होता आणि आपण अजून बी तोच काम करणार की आपण भगवान Eklavya धामवर बना आणि करता निसर्गाला आपण वाचाडी राहणार. तर आपण हा व्हिडिओला तुम्हाला परत परत तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून आपला भगवान Eklavya धामबद्दल माहिती प्रत्येक आदिवासी बांधवाला पोचायला पाहिजे. आणि आपला भगवान Eklavya धामना जो संघर्ष होईल ना त्यांना प्रत्येक आदिवासी बांधव संघर्ष करायला पाहिजे. तर बोला महादंडनायक वीर Eklavya भगवान के
जय.